हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये ही पोटली कशी शिवायची ते आपण बघणार आहे. तर मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून सुद्धा आपण ही पोटली देऊ शकतो. या अगोदरही मी मकर संक्रांतीच्या वाणासाठी बऱ्याच गोष्टी दाखवलेल्या आहेत, जसं की हा ओटीकोन किंवा मोबाईल पाऊच, हे सुद्धा मी ब्लाऊजच्या पिसापासूनच बनवलेलं आहे. त्याबरोबरच आपण हा टिफिन बॅग पण बनवू शकतो. हे व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, तर तेसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तर संक्रांती वाणासाठी अशा घरगुती बनवलेल्या गोष्टी आपण नक्कीच देऊ शकतो. तर ही पोटली मी कशी शिवले हे आपण व्हिडिओमध्ये बघूयाच, पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्याकडे अशा प्रकारचे डिझाईनचे भरपूर पीस शिल्लक असतात किंवा ब्लाऊज शिवून उरलेलं कापडसुद्धा असतं. तर हे उंचीला मी अस्तर घेतलं आहे 11 इंच आणि त्याच्यापेक्षा 3 इंच जास्त मी पीसचं कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता त्या पीसची उंची 14 इंच आहे. पीसचं कापड जास्त का घेतले उंचीला ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर मी रुंदी 8 इंच घेतलेली आहे. इतकी रुंदी पुरेशी होते आपल्याला पोटलीसाठी. या पोटलीसाठी आपण अस्तरचं कापड 8 बाय 11 घेतले आणि पीसचं कापड हे 3 इंच जास्त म्हणजे 8 बाय 14 घेतलेलं आहे. तर ते जास्तीचं उंची आपल्याला पिसाची फक्त लागणार आहे. दोनही अस्तर आपण एकावर एक ठेवून अशा पद्धतीने मधून फोल्ड करायचं आहे आणि त्याच्या कॉर्नरवरती आपण राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तर राऊंड शेप आपल्या पोटलीच्या खालच्या बाजूला जो राऊंड शेप येणार आहे तशा पद्धतीने हा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा अस्तर आपण कट करून घ्यायचा आहे. तर राऊंड शेप दिल्यानंतर त्याचा आकार काही असा दिसतो. तर आपण पहिल्यांदा एक बाजू तयार करून घेऊया. त्यासाठी मी पीस ठेवून घेते. अगोदर आपण सरळ पीस ठेवायचा आहे आणि त्यावरती आपण अस्तर ठेवायचा आहे, जेणेकरून तो आपण पलटी मारू त्यावेळेला पीस आपला बरोबर येईल. पोटली बनवण्यासाठी आपण कॅनव्हास वापरणार नाही. तर ही टीप मारत असताना आपण अस्तरच्या वरून बरोबर 1 इंच असे मार्क करून घ्यायचे आहे. 1 इंच का सोडायचं आहे ते पुढे आपल्याला व्हिडिओमध्ये कळेलच. तर अशा पद्धतीने 1 इंचचं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण तिथून टीप मारायला सुरुवात करायची आहे. दोनही बाजूला आपण 1-1 इंचवर मार्किंग करून घेऊया. मार्किंग केलेल्या ठिकाणापर्यंतच आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. शिल्लक राहिलेलं कापड आपण कट करून घ्यायचं आहे.
राऊंड शेपच्या बाजूने आपण छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण हे कापड सरळ करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित ते कापड सरळ करून झालं की त्यानंतर आपण 1 इंचवर पुन्हा मार्किंग करून घ्यायचं आहे. जिथून आपण टीप मारली आहे तिथून बरोबर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यावरून आपण टीप मारून घेणार आहे. तर इथे व्यवस्थित बघा तुम्ही, मी अस्तर आणि कापड दोन्ही बाजूनी 1-1 इंच सोडून त्याच्यानंतर खाली टीप मारलेली आहे. जिथून आपण 1 इंच जागा सोडली आहे तिथून आपण टीप मारायची नाही आहे, कारण ते कापड आणि अस्तर तिथे आपल्याला जॉईंट झालेलं नको आहे. त्याच्यानंतर फक्त पीसवर आपण वरच्या बाजूने असे फोल्ड करूनही टीप मारून घेऊया. साईडच्या दोन्ही बाजूने फक्त पीसचं कापड फोल्ड करायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अस्तर तिथे अटॅच केलेला नाही. जिथून आपण 1 इंच जागा सोडली आहे फक्त तिथेच आपण टीप मारली आहे अस्तरसोबत. तर वरून जे आपण एक्स्ट्राचं कापड ठेवलं होतं ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवरती टीप मारून घ्यायची आहे. जिथे आपण 1 इंच जागा सोडली आहे तिथे आपण अस्तर आणि कापड अटॅच केलेलं नाही, कारण तिथून आपण दोरी घालणार आहे. अशा पद्धतीने आपली पोटलीची एक बाजू तयार झालेली आहे. 1 इंच जिथून आपण मार्किंग केलं आहे तिथूनच आपण पोटलीच्या तीनही बाजूला दाब टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अशाच पद्धतीने मी दुसरी बाजूसुद्धा तयार करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्या दोनही बाजू तयार झालेल्या आहेत. तर पीसची बाजू आतल्या बाजूने घेऊन आपण उलट्या साईडने जिथपर्यंत आपण 1 इंचची मार्किंग केली होती तिथेपर्यंत टीप मारून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण यामध्ये अशा पद्धतीने दोरी फिक्स करणार आहे. तर 2 दोरी आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या अशा पद्धतीने आपण ठेवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला समजेल की आपण कशा पद्धतीने यामध्ये वळून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने हे दोरी ठेवली आहे, अशाच पद्धतीने आपण ही दोरी वळून घ्यायची आहे. 1 इंच जागा सोडून जिथून आपण पीस फोल्ड केलेला आहे तिथून आपण दोन्ही बाजूने टीप मारून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण दोरीला अशा पद्धतीने सुई लावून ती दोरी आपण वळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली पोटली तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून किंवा आपल्याला वापरण्यासाठी ही पोटली तयार आहे.